Hi guys, welcome to my channel. पण मला काहीच नकोय.
अरे, माझ्याकडून ट्रेनिंग घेते अक्षता.
अच्छा, आता तू का मारतोस?
कशाला मारतो? माय गॉड.
स्माईल कर, ही कर, ही ही.
तो चलिए शुरू करते हैं।
टाके ना युट्यूबला. मस्ती करशील करशील विचार, मस्ती करशील करशील हम्म. करशील काय? जेवायला देणार नाही बोल. माम देणार नाही. हा मारे, हा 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 मारे, हा चप बसायचं म्हणून सांगते.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
The next day.
असं कोण नेतं पांडाला? अरे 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 अरे,
लेकिन एक सेकंड।
आई, त्यांनी घराच्या बाहेर काढलं त्याला.
टाकून दिलं रागाने.
का टाकलंस त्याला? काय केलंय त्यांनी?
राग येतो कसं तिकडे बघा, फेकून फेक
त्यांनी काय केलंय तुझं? काय केलंय त्यांनी तुझं?
राग आला त्याचा, फेकून दिला रागाने जेलमध्ये टाक.
athang, तसं नाही करायचं, तो माझा पांडा आहे.
बघ बघ बघ. हट.
तू का फेकतोयस पांडाला?
बघ बघ बघ, काढ.
तू का फेकतोयस? अरे
अरे घालते. खाऊ पाहिजे धर ना, खा. काय ठेव कशाला, खा रे, गोड आहे. बघ किती आवडतं सोनूला माझ्या. दला सोना धरा, खावा, खाऊ खावा. शान माझे बाय. काकडी आहे, काकडी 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 कशी जाते?
athang, काय आहे ते? काय आहे? काय आहे?
करूया.
वाव आहे, वाव.
वा, छान छान. नो म्हणतोय.
त्याच्यात ठेव, ठेव ना त्याच्यात.
अरे बा, वा वा. आता हाताला लागेल ना.
Few minutes later.
हाय.
जा दीदीला दे.
काय करू? खाऊ घेऊन येऊ?
खाऊ आण.
ठीक आहे, बाबांना सांगा दीदी खाऊ घेऊन येते, जा सांग.
आतमध्ये जाऊन सांग, कानात सांग. ते तुला मी नाही तुला घेऊन जाणार आहे. संध्याकाळी जाऊया फिरायला. आता घरी जा, घरी जा आता, चल संध्याकाळी जाऊया. हा
आता ऊन असतं बेटा.
Six and a half hours later.
बघा पोरगी काम करते आणि खूप गरम झालंय पोरीला.
तुला तुला पोरी कोणी शिकवलं?
क्लासेस घ्या इथे येऊन. बघा बघा,
आता अक्षता दीदी पण बनवणार आहे.
आता अक्षता पण बनवणार आहे, माझ्याकडून ट्रेनिंग घेते अक्षता.
मी चपाती. अच्छा, मला पण माहिती नव्हतं. बघा आता अशी फुगेल ना, आतांच्या नाकावर कसा राग आहे तशी फुगेल आता ती. Focus focus.
जाऊया.
तू जाणार का त्या स्लाइड वर वगैरे? खूप मोठ्या मोठ्या स्लाइड असतात. athang आणि आम्ही नाईट वॉकला आलोय. हो ना? आता तू मम्मम खाल्लास? मम्मम खाल्लास का तू? कुठे जाऊया? कुठे जायचंय तुला? कशाला तिथे बाहेर? उद्या जाऊया तिथे. चल आता वॉक करूया. बाहेर कशाला जायचं? ते बघ ते काका ओरडणार आपल्याला. चल, तो बघ बुबू आला, तो बघ बुबू. बाप्पा हात जोड, हात जोड, हात जोड. बाप्पा मी मस्ती करत नाही. मी स्कूलला काय आहे? लाईट नमो कर, आपण जाऊया. नीट नीट. काय आहे बाप्पा? आमचा आता आईस्क्रीम खातोय. हा ना? कसं आहे आईस्क्रीम? हा, कोणाला हवंय ice cream?
Three days later.
हा कोणाचा मनी आहे? तू का नाही हेल्प करत आहेस? हे काय आहे? काय येते? काय येते? इकडे ये.
धर.
बस, thank you.
अहो टाकते भाजत. तू वाज जेवायला जा.
आमच्याकडे संडे स्पेशल.
असं भाजलं की घे तुला.
आता तू खाणार आहेस?
तू खाणार आहे? बाहेर खाणार आहे.
आता का मारतोयस तू मला? आता तू का मारतोयस?
तिला कशाला मारते? माय गॉड.
आता तू का मारतोयस? अतंग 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 अतंग.
त्या कळी कलिंगड दे. बघ दीदी फोटो काढते, पकडच. चल.
बघ इकडे बघ. हस हस हस.
दादा पाठी.
हा, असं पकड हातात, असं पकड हातात.
इकडे बघ, इकडे बघ, हस हस, स्माईल कर, ही कर, ही ही.
A few moments later.
जर लागलं ना मला तर तू लक्षात ठेव. काय काय हात पुढे कर, कर हात पुढे, कर हात पुढे, कर कर. Hi guys, welcome to my channel. So आज मी व्लॉग करते फायनली सहा पाच सहा दिवसांनी आणि आज जाणार आहे मी बाहेर मार्केटला. सो let see. हां, आणि आज आहे वेनसडे आणि आज माझी आई गेली मच्छी आणायला, फिश. सो बघू ती काय आणते आणि मग आपण काय बनवतो. आणि आज मी बनवेल, ट्राय करेल, येतं मला बनवायला. सो भेटूया मम्मी आल्यावर. Good morning. आणि आज मी खूप ट्राय करणार आहे की मी प्रत्येक गोष्ट छोटी छोटी मी तुम्हाला दाखवेल, व्हिडिओ शूट करेल त्याचा. सो आता मी माझ्याकडे दोन छोटेसे क्यूटसे असे टॉर्टॉईज आहेत आणि ते व्हिडिओमध्ये मी नाही दाखवणार. आता मी त्यांना खायला देणार आहे. सो मी त्यांना काय काय खायला देते आणि कसं करते हे सगळं मी दाखवणार आहे, पण टॉर्टॉईजला दाखवणार नाही आहे. बघा तुम्ही, ही त्यांची प्लेट आहे जी वूडची आहे. सो मी इथे गाजर किसून घेतलंय ह्याच्याने एकदम बारीक, जेणेकरून त्यांना खायला त्रास नाही होणार. आता आणि आपण नेक्स्ट घेणार आहे कोथिंबीर. सो ती कट करून घेऊया. नंतर आपण घेणार आहे छोटासा टोमॅटो. सो तो पण मी कट करून घेते. सो हे आहे माझ्या दोन क्यूटशा बेबीचं फूड. सो आता आपण त्यांना देणार आहे. काय तुझ्या हाताला काय लागलंय दाखव. पेन लागलंय. athangच्या आईने बघा athangला काय आणलंय तुझ्या मम्मीने. आईने काय आणलंय तुला? बघ काय आहे, काय आहे, काय आहे? हा फिश आहे. तू खाणार आहेस?
आपण दोघं बनवूया फिश. आम्ही दोघं बनवणार आहे आता फिश. आणि अनफॉर्च्युनेटली मला मच्छी बनवायला मिळाली नाही, माझ्या आईनेच मच्छी बनवली. आणि आम्ही सार भात खाऊन पटकन निघालो मार्केटला जायला. आणि athangची खूप मस्ती चालू होती त्या टायमिंगला. मुलगा बसलाय ना, हा सगळ्यात आगाव
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
सगळ्यात मस्तीखोर आहे. बघूच नकोस तसं, ऍक्टिंग करतोस तू रडायची. हम्म,
तिकडे बघ, तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ, बघ ना, बघ ना, बघ बघ बघ, तिकडे बघ, बघ ना.
नुसता ह्याला रडायला येतं, बाकी काय नाही. बघ ना इकडे बघ ना, बघ का, बघ बघ इकडे बघ. ऍक्टिंग एवढी ऍक्टिंग आहे ना. आता भूक लागलेली, एवढा भात खाल्ला या मुलांनी. हम्म, रडायला येतं तुला. या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
असं का?
Like, share and
Subscribe.